SM news Marathi, सकारात्मक पारदर्शी पत्रकारिता.
मिरज तालुक्यातील खटाव येथील कर्नाटक सीमेवरील घोरपडे वस्तीवर चोरट्यांनी धुमाकूळ घातला आहे. बुधवारी मध्यरात्री 12:30 ते 1च्या सुमारास 5 ते 8 चोरट्यांनी महादेव घोरपडे यांच्या घरात घुसून महादेव व पत्नी सुमन यांच्यावर चाकू व काठीने हल्ला केला. या घटनेत 1.5 तोळे सोने, मंगळसूत्र आणि सुमारे 25,000 रुपयांचा मोबाईल चोरट्यांनी लंपास केला आहे. महादेव घोरपडे यांच्या डोक्यावर चाकूचा वार झाल्याने ते गंभीर जखमी झाले असून काठीच्या मारहाणीमुळे हात फ्रॅक्चर झाला आहे. तर सुमन घोरपडे यांच्या कानातील सोन्याचे दागिने ओढल्याने कान फाटले आहेत. आरडाओरड झाल्यानंतर शेजारी लोक जमा होताच चोरटे पळून गेले. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच घडलेल्या या जबरी चोरीमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. घटनेची माहिती मिळताच मिरज ग्रामीण police, DYSP, crime branch, forensic व श्वान पथक घटनास्थळी दाखल झाले असून तपास सुरू आहे. कर्नाटक सीमेवरील गावांमध्ये चोरीचे प्रमाण वाढत असल्याने सीमा भागात सुरक्षा वाढवण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे.
महादेव रामचंद्र घोरपडे बोलतो. रात्री 11 वाजेपर्यंत आम्ही दळण दळून मी व मंडळी झोपी गेलो 11च्या सुमारास आणि साधारण 12:30च्या सुमारास एक 4-5 लोक असे तोंडबिन बांधून आत कडे दरवाजा ठोठावल्यावर मी कडी काढल्यावर येऊन चौघं पाच जण मला मंडळाला मारहाण केली आणि मंडळीच्या गळ्यातलं मणिमंगळसूत्र, एक अंदाजे अर्धा पाऊण तोळा सोनं आणि कानातलं एक अर्धा तोळा कर्णफुले व साखळ्या मंडळीला डोक्याच्या झिंजा धरून खाली पाडून तोडून घेऊन गेलेत. आणि परत तिथं मंडळी आणि ह्याच्यात स्वयंपाक खोलीतलं जे हे तोडलेलं होतं कुलूप तिथं डांबायला लागली ती मी प्रतिकार करताना पळून गेली. माझ्या बी डोक्यावर सुरीचा वार केलं, हातावर पण मारलेत, पिंढरीवर मारलेत, पायावर मारलेत.
रोख रक्कम काय गेलं काय?
रोख रक्कम काय गेली नाही. रोख रक्कम आणि एक मोबाईल गेला आहे, मोबाईल एक गेला 21,500चा.